यो व्हॉट्सअप गाईज, मी तुमचा मित्र यश घरत पुन्हा एकदा गेलो ना ब्लँड ब्लॉग. आणि आज आपण चाललो आहे गणपती बघण्यासाठी. आता आपण इकडून घरी आहोत, आता घरून आपण निघतोय. बघू शकता आपला फुल मोठा मोठं ब्लॉग सेटअप आहे. आज फर्स्ट टाईम आपण ट्राय करतोय. तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, फुल हेल्मेट बिल्मेट माईक वगैरे फुल सेट केलेला आपण. तर आता मी निघतोय. आता तुम्हाला मी डायरेक्ट जाऊन भेटतो गणपती गणपती बघताना. ओके, तर तिकडे बटन वॉच. आता मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट मोठं ब्लॉगवर. तर मित्रांनो, आता आपण इथून निघालेलो आहोत मस्त की फुल एकदम एन्जॉय करत. आता आपल्याला इकडून जायचं आहे पूर्ण बायपास रोड. आता इकडून पटकन निघूया. आपण आहात आता हाफ ऑन the road. आपल्या खालच्या गेली त्याच्या गावात कुत्रे बघा किती तिथं फुलम फुल कुत्रे. आणि आता आपण इथून निघतोय मस्त की फुल एकदम मोठं ब्लॉक सेटअप आपला रेडी झालेला आहे, बघू शकता. आता इथून मस्त की निघूया फुल एकदम सुसाट. आणि आता आपण बायपासला जायचं आहे. पहिलं पेट्रोल गाडीत टाकायचं आहे आणि पेट्रोल वर टाकू आणि त्यानंतर मग आपण पुढे जाऊन निघू. कसं काय ते बघू. ओके, पुढला सिस्टम आपल्याला काय आयडिया नाही कसा काय विषय आहे तो. आता इकडून निघूया पटापट. आणि आता इकडून डायरेक्ट जायचं आहे बायपास फुल पंपवर. आता तुम्हाला भेटतो मी डायरेक्ट बायपासला फुल पंपवर, कारण का जरा स्टोरेजचा इश्यू आहे माझ्या मोबाईलचा. आता तुम्हाला भेटतो मी डायरेक्ट बायपासला. तर मित्रांनो, आता आपण फुल पंपवर आलो आहे. हवा आपला हवा काय बोलतोय, पेट्रोल टाकण्यासाठी उघडा आहे ना? उघडं तर आहे, उघडं तर आहे. कुठल्या साईडला घेऊ? इधर के साईड, किधर के साईड, इथं टाकू इकडं. आता इथं पेट्रोल टाकू मित्रांनो आणि मग जाऊया घरी. घरी काय बोलतोय, गणपती बघण्यासाठी. हां
आपली ही इकडे दाखव ये.
घे ना, तू करशील, मी पेट्रोल टाकतो. काय तू टाकतोस, मी गाडी मी करतो. तू घे. जॅगवार आहे ना ती. तर मित्रांनो, आता आपण पुढे निघालेलो आहोत मस्त की. ओके, आता आपण गाडीत फुल वगैरे टाकलेला आहे. आपल्या गाडीत आता फुल टँक, आता फुल टँक तर नाही, शंभरचं पेट्रोल आपण टाकलेलं आहे. आता इथून आपण निघूया मस्त की. आणि आता आपण इथं पुढे आपल्या भावावर कुठेतरी थांबलाय, कुठेतरी थांबलाय तो, त्याला बघूया थांबा. हो बघू शकता आता पाठी एल एसला फोन आला जस्ट. आता एल एसने फोन उचललाय. आता कुठं पोचला रे भाई तो?
थांबलाय.
तो कुठंच थांबलाय, बघूया आता. इथं टर्नवर असेल मला वाटतंय. आता त्याला भेटू तिथं, मला पण भेटवतो भाईला डायरेक्ट. आणि पुढं मस्त की आपण मग पुढं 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 चालत राहू. बी एम डब्ल्यू अशी चल एकदम सेकंड हँड होती काय एल एस घ्यायची काय? <laughs> बी एम डब्ल्यू बघितलीस छपलेली? हा तो बघ विराट आहे पुढं दिसला. आता तुम्हाला पण दाखवतो, भाईला भेटवतो जरा. फक्त त्यांनी मला बघून गाडी चालवली नाही पाहिजे. तो तर आला पहिला, गाडी स्लो करून दे मला. तुम्ही बघू शकता हे इथं आपला भाई आहे. फुल ट्रॅफिक. हा मेरी जान कैसा है. <laughs> तर आता आपल्या भाईला भेटलं जात आपण. फुल खड्डे मग खड्डे काही बघू शकता.
फुल इथून आता आपण जरा निघूया फटाफट. आता मी तुम्हाला पुढे जाऊन भेटतो. ओके, आता मी तर केलं वेट अँड वॉच. मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहोत अक्षी साईडला. फुल आता फुलं बोलून जो तुम्हाला व्ह्यू भेटेल ना तो एकदम क्लासिकल असेल. तुम्हाला मी दाखवतो फुल एकदम. आता पहिलं सुजय याची गाडी मला वाटतं श्रीजयची आहे, कारण श्रीजयची पण बँकेला आहे आणि त्याच्यामध्ये गाडीची इथं असं जय जय रघु समर्थ लिहिलं आहे. आणि पाठी बघू शकता विराट वगैरे येत आहे. आणि आता फुल आता पहिला फर्स्ट तुम्हाला फुलं करून व्ह्यू दाखवतो, एकदम व्ह्यू आहे. तुम्हाला आवडेल नक्कीच. तुम्हाला इकडल्या साईडला व्ह्यू आहे. फुल फुल व्ह्यू एकदम क्लासिक. असा व्ह्यू पाहिजे ना काही मोठं ब्लॉगची मजा जेव्हाच आहे की जेव्हा असा व्ह्यू येणार क्लासिकल एकदम. चला आता तुम्ही तुम्हाला डायरेक्ट आता गणपतीच्या इथंच जाऊन भेटतो. आता जरा स्टोरेजचा इश्यू असल्यामुळे आपण फटाफट फटाफट ब्लॉग बनवतो, म्हणजे मी मोठे ब्लॉग्स एकदम कमी घेतो, नॉर्मल ब्लॉग आपण घेऊया. ओके, आता आपण तुम्हाला भेटतो डायरेक्ट गणपतीच्या इथं, म्हणजे ताईच्या घरी डायरेक्ट. ओके, तुम्ही तिकडे भेटेन बाबा.
हो, अंगावर नाही यायचा.
आपल्याला जाऊन नाही जाऊन नाही जाऊन.
यायला फिरला फिरला फिरला. आपल्याला बघितलं पळून जाईल. अरे तू स्टॉप. अरे येईल अंगावर.
तर मित्रांनो, आता आपण इकडून निघालेलो आहोत मस्त की. आता गणपती वगैरे बघितला असेल तुम्ही पाठी. ओके, मस्त आहे की काय. आता आता तुम्हाला मी डायरेक्ट भेटतो. आता मी चाललो आहे माझ्या मामाच्या घरी वेशवीत. आता तुम्हाला मी डायरेक्ट वेशवी साईडला जाऊन भेटतो. मित्रांनो, आता बघू शकता आपण इकडे पोहोचलेलो आहोत आपल्या माझ्या घरी. हॅलो बाय, आपले बाईक वगैरे एकदम बाहेर वगैरे लावलेले आहे आपण. आपल्या मोठ्या ब्लॉकचा सेटअप वगैरे फुल येत आहे, तुम्हाला दाखवतो झूम बिम करून, इथं बघू शकता. तर आता पूर्ण आता इथं जरा वेळ बसू आणि मग आपण आता निघूया घरी जाण्यासाठी. नाही घरी नाही, आता आपण जायचं इथून ताईच्या घरी. हां, तर गाईज आता आपण इकडून निघालेलो आहोत. आता आपण इकडून चाललोय ताईच्या घरी वाडगावला. ओके, आता इथून ताईकडे जातो पण वाडगावला. आता इथून जसं डायरेक्ट निघालो पण डायरेक्ट वाडगाव फाटा, वाडगाव फाट्यावरून आत. आणि आता मस्त इथे आहोत आता वेशवीतच आहोत अजून. हे वेशवीची इकडे तो तळा आहे, ते बघू शकता. इथं इथं वेशवीकरांचे सगळे गणपती इथं विसर् इथं इथं विसर्जन होतं त्यांचा गणपतींचं सर्व. आणि ही इथली जी एक छोटीशी तुम्हाला रस्ता समजला तर हा बघ कुत्रा बघा, कुत्रा बघा, कुत्रा गाडीच्या मध्ये मध्ये नुसता हे इकडून. आणि हा पूर्ण एरिया. आणि इकडच्या साईडला आर सी एफ स्कूल, तुम्हाला माहितीच असेल आर सी एफ स्कूल इकडच्या साईडला आहे. आणि आता इकडून निघूया आपण. आता काय बाकीचं टेन्शन नाही. उद्याची आई मम्मी पप्पा हो आता. <laughs> तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत वाडगावमध्ये. आता इथून पुढून एंट्री आहे, तुम्हाला दाखवतो मी जाऊन. आता आपण वाडगावमध्ये एंट्री केलेली आहे. आपल्या आपण इथे कोण होत आहे?
होय
सुयश
यश
थांबला काय?
गेला.
नाही तर फिरवले असेल लगेच. तर मित्रांनो, आता आपला एक मित्र गेला सुयश, व्हिडिओत आला असेल की नाही माहिती नाही.
आणि आता आपण पोचलेलो आहोत ताईच्या घराच्या इथं. इथून जरा जरा रस्ता आहे, इथून जराशी वरती घेतो गाडी. आयुष्याला जरा रस्ता जरा तर नाही पोचलो. तो बघ विराट आत्ता पोचला तो बघ. नाही विराट नाही, भाऊजी होते मला वाटते. मला वाटतंय भाऊजी होते. विराट पोचलाय की नाही? पोचला रे आई. नमस्कार. गाडी लावतो बाजूला. तर आता मित्रांनो पोचलेलो आहोत. आता तुम्हाला डायरेक्ट घरात वगैरे जाऊन भेटतो. मित्रांनो आता आपण पोचलेलो आहोत. मित्रांनो आता आपण इकडून निघालेलो आहोत. आता आपण इथून चाललोय करुळला आत्याच्या घरी. इथून गाडी नाही, तिथून गाडी येते. गाडी येते काय लेस? तर मित्रांनो आता आपण इकडून चाललोय. आता इथून कार्ली खिंडीतून मस्त की आता आपण जाऊ इकडं करुळ करुळला आत्याच्या घरी. आता आत्याच्या इथं जाऊन तिथला गणपती बघून आपण मग पुढे जाणार आहोत सासवण्याला. आता जरासा अँगलचा जरा प्रॉब्लेम आहे, आता बघूया थोडासा अँगल सेटअप करू. इथं आपले स्मरण आणि विराट मगाशी जे पाठीमागे होते, म्हणजे मी गेलतो मामाच्या घरी आणि तो गेलता त्याच्या मावशीच्या का आत्याच्या घरी गेलता. तर मावशीच्या घरी I think so गेलता का आत्याच्या घरी गेलता मला पण आयडिया नाही. बेलीत गेलता आणि मी गेलतो वेशवीत मामाकडं. आणि आता परत आपण इथून ताईकडे गेलतो आणि आता आपण चाललोय आत्याच्या घरी. आता तुम्हाला भेटतो डायरेक्ट आत्याच्या घरी जाऊन. मित्रांनो आता आपण मस्त की आहोत कार्ले खिंडीमध्ये. बघू शकता फुल एकदम. लास्ट टाइम मी गाडी जेव्हा घेऊन आलो तेव्हा गाडीचं काय काम नव्हतं केलं मी. आता मस्त की इथून आपण चाललोय. बघू शकता विराट एकदम फुल गोदी ग झाला. आमचीच गाडी पावर नाही पकडे दिलेस मग. बघ कसला चाललाय हे. आपली गाडी जाम जुनी आहे ना, काही काय करू शकत नाही आपण. मस्त की आपण कार्ले खिंडीतलं एंट्री केलेली आहे. फुल एकदम बस बीस वगैरे येते. आता काय टेन्शन नाही. आता जी मेन चढण चढायची होती ती आपण चढलेलो आहोत. आता फक्त उतरण येईल, आता देऊळ येईल आपलं पहिले तर देवीचं, जिथं आपण आपली जेव्हा हंड्रेड सी सी रायडर्स आपला ग्रुप माहिती असत असेल, जेव्हा आपण मोटो राईड वगैरे करतो. मी लास्ट टाइम गेलती तेव्हा मी I think so त्या राईडला गेलतो इस्कॉन टेम्पलवाल्या. त्यानंतर मी कुठल्या राईडला गेलोच नाही. तर आता जाऊया कुठले तरी एक राईड वगैरे जवळपासची असेल ना तिथं आपण जाऊ. कारण का आता एक जाम मोठी राईड आहे पाच दिवसाची, ती ती ह्याच्यासाठी जी आपली बाकीचे भाई लोक जाणार आहेत. एक रायगड ट्रिप होती नेक्स्ट मंथमध्ये, ती पण कॅन्सल झाली आपल्या पोरांमुळे. म्हणजे काय काहीतरी प्रॉब्लेम झाला आपल्या सर्वेश भाईचा, म्हणजे आपल्या राईड विथ सर्वेशवाला, आपल्या चॅनल माहिती असेल आपल्या भावाचा.
नाही चलो चलो. तर आपल्या राईड विथ सर्वेश भाईचं चॅनल तुम्हाला माहितीच असेल, तर त्याचा जरा प्रॉब्लेम काय झाला काय माहिती नाही मला, त्याला पण कुठेतरी माहिती बाहेर बाहेर जायचं आहे म्हणून ट्रिपचा प्लॅन आपला तो कॅन्सल झालेला. मग त्यामुळे आपण ती राईड कॅन्सल केलेली आहे रायगडवाली, नाही तर मी त्या रायगड राईडला जाणार होतो. हे ते देवी देवीचं मंदिर आपण तिथं पोहोचलेलो आहोत. आणि आता चढून उतरायला सुरुवात. आता काय टेन्शन होती काय बात नाही. आता इथं पावसाचे थेंब हळूहळू लागतात, म्हणजे पाऊस जरा येऊ शकतो. आपल्याला पाऊस येण्याच्या अगोदर जरा पोचायला लागेल. त्यामुळे मी गाडी एकदम मस्त की जरा कंट्रोलमध्ये घेऊन चालू करायला लागेल. पाऊस येतोय मला वाटतंय, तर गाडीवर जास्ती पाऊस लागतोय ना, तर मला वाटतं गाडीवर मला जास्त पाऊस लागतोय. तर मित्रांनो मी जरा आता मोबाईल काढतो याच्यातून. ओके, तिथे केले वेट अँड वॉच आहे ना. तर मित्रांनो आता आपण परुळमधून बाहेर निघालेलो आहोत. आता आपण अलिबाग रेव अलिबाग रेवस रोडला आलोय आणि आता आपण चाललोय आवासला किंवा सासवण्याला. पहिला तर माझ्या डोक्यात कसा हेच झालंय, आता बघू कसं काय. आता पहिलं तर आपण नायराला जाऊन थांबूया, नायराला पेट्रोल टाकू आणि मग नायराला पेट्रोल टाकलं की आपण मग पुढचं बघू कसं काय विषय आहे. सासवण्याला जाऊया काय आवासला जाऊया, दोन्हीकडे जास्त आहे, बघू कसं काय विषय आहे. तर बघू, चला तुम्हाला मी तिथेच जाऊन सांगतो कसं काय विषय आहे पुढला आपला. ओके, मला पण जरा हेल्पफुल होते आपली, तर त्यामुळे मी तुम्हाला काय सांगू शकत नाही प्रॉपर विषय कसं काय. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो नायराच्या फुल पंपवर पेट्रोल टाकलं की, आणि तिथं थांबेन जरा आणि मग बघू विषय पुढला कसा करायचा. ओके, तर तिथे केले वेट अँड वॉच. नाही तर मित्रांनो आता आपण निघालो होतो. आता आपण मी ठरवलंय फुल पंपवर पेट्रोल वगैरे आम्ही टाकला. आता आपण चाललोय आवास. आवासच्या इथून जाणार आपण, सॉरी आवास का होतो सासवण्याला चाललो आता. तुम्हाला वाजले किती दाखवतो, बघू शकता अकरा बारा झाले. टायमिंग दिसते का तुम्हाला? अकरा बारा आहे. ठीक आहे. तर आता आपण चाललो सासवण्याला. सासवण्यावरून आपण मग जाऊ आवासला आणि त्यानंतर आपण जाणार आहोत बोरीसला. त्यानंतर मी जिथे कामाला आहे तिथे तिथे पण दीडशे गणपती असतं तो पण बघणार आहोत. तिथला गणपती बघितला की पालथीवर आत्याकडं, आणि त्यानंतर मग आपण लास्ट जाणार आहोत सर्वेशकडं त्याचं हेल्मेट देण्यासाठी. म्हणजे आपण त्याचं हेल्मेट आता रायडिंग मोटर राईडसाठी मी बोललो फर्स्ट टाइम ट्राय करूया मोटर राईड, त्यासाठी मी त्याचं हेल्मेट घेतलेलं होतं. दर्शन करून घ्या साईबाबांचे. काय जय साईराम. आता इथून आपण मस्त की निघतोय. म्हणजे इकडून पुढे जाऊन आता आपण सासवणे आपला आवाज आवाज फाट्यावरून आतमध्ये जाऊ. ओके, आवाज फाट्यावरून आतमध्ये गेलो की डायरेक्ट आपण भेटणार सासवणे. तर मग आता काय असं युनिकचं काय वाटलं तर मी तुम्हाला परत भेटतो, नाही तर तभी तक के लिए वेट अँड वॉच.
तर मित्रांनो, आता आपण इकडून निघालेलो आहोत. आता आपण सासवण्यावरून निघून आता आपण चाललो आवासला आत्याकडं. आता आत्याकडे गणपती बघू, त्यानंतर आपलं पुढली डेस्टिनेशन असेल बोरीस, बोरीसवरून वायशेत, वायशेतवरून पालती, पालतीवरून मग आपलं थळ, थळमध्ये आपल्या सर्वेच्या घरी म्हणजे आपल्याला हेल्मेट ठेवायला जायचं. तो गणपती पण त्याचा बघून होईल. खड्डे जाम आहे तिथं, चक्क आवाज पॅन्ट भिजली माझी काही. अच्छा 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 मला खड्डे जाम आहेत ना काही तिथं, जरा लफडा होतो. असू दे चला. तर मी तुम्हाला सगळं झालेलं आहे, आता तुम्हाला नंतर भेटतो. <laughs> मित्रांनो, आता आपण आवाजवरून निघालेलो आहोत आणि आता हो हो एल एस भाई, हो एल एस भाई आपला राईट करतोय आणि एकदा आता आपण इथून निघालेलो आहोत. आता आपल्याला इकडून जायचं आहे बोरीसला, बोरीसला जाऊन वायशेत आणि त्या पुढे तुम्हाला सांगत आहे मी कसा काय विषय आहे. आता मोठं ब्लॉग नाही बनवणार, आता ब्लॉगच बनवत आहे. आणि आता L S bhai on the bike. आता आपण इकडून निघतोय, आता आपण मला भेटतो डायरेक्ट जाऊन मी बोरीसला. त्यामध्ये काय बाय बाय. मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत आजीकडे, म्हणजे आता आलतो मामाच्या इथं, गणपती बघितलेला आहे. आता डायरेक्ट आपण चाललोय कामाच्या, म्हणजे मी जिथं काम करतो तिथला गणपती बघण्यासाठी हॉस्पिटलला. तर आपल्या इथे ऑन the driving screen आणि फुल माझ्या कामाने हा बघ इथं निघतो हा रस्ता आहे ना, इथून निघतो, तुम्ही दाखवतो. तर मित्रांनो, आता तिथं जाऊन तुम्हाला भेटतो, ते वायसेतलंच आहे. आता तिथलं करू, त्यानंतर मग आपल्या पुढले आपल्याला जायचं पालतीवर आणि त्यानंतर मग आता पुढे पुढे जिथे जिथे राहत राहू तिथे तुम्हाला व्हिडिओ मी दाखवत राहील. तर तभी तिथे बने रहिए. अभी आपण जाऊया पुढे, ठीक आहे. मित्रांनो, आता आपण आपल्या घरी आलेलो आहोत. म्हणजे आता काकाच्या इथं आणला आपण हा जो गणपती जो आपण शॉर्ट्स ब्लॉगमध्ये अरे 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 संडेला जेव्हा आपण गणपती घ्यायला गेलो तो हा वाला गणपती आहे जो आपण संडेला जर घ्यायला गेलो. आणि इथं कार्यक्रम आणि हे इथे कार्यक्रम बघ
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर।
कार्यक्रम बघणारी माणूस, हे असे असे कलेशवाले कार्यक्रम ही बघत असतो नेहमी. काय बोलणार बघा आता.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
मजा येईल ना. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला नंतरच भेटतो. ओके, आता मक्कूकडे जाऊया आपण. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आज आपण फर्स्ट टाइम मोटो ब्लॉग वगैरे केला आणि आज मस्त वाटलं. मोटो ब्लॉगला जरा प्रॉब्लेम झाले आपले, जरा हँडमेड वगैरेचा तो डाऊन जात होता वेटमुळे, तर ते आपण बघू इन फ्युचर फिक्स करण्याचा प्रयत्न करू. तर मोटो ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला नक्की विसरू नका. ओके, कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका गणपती बाप्पा मोरया, होऊन जाऊन यावेळी. ओके, तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तब्येत केले बाय बाय. अशा आपले नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील आणि तुम्हाला व्हिडिओतला कुठला पार्ट आवडला, कुठला पार्ट नाही आवडला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तब्येत केली आहे, बाय बाय.